संभाजीनगर येथील वडोद बाजार, फुलंब्री तालुका. आपण जाणून घेऊया येणाऱ्या लोकसभेमध्ये खासदार कोण व्हायला पाहिजे. आपल्या संग प्रतिष्ठित व्यक्ती आहे. तुमचं नाव सांगा.
पवनकुमार पाटणी, राहणार वडोद बाजार.
तुम्हाला लोकसभेमध्ये खासदार कोण व्हावं वाटतं?
दानवेच राहणारे.
रावसाहेब दानवे कशामुळं?
कारण की मोदीचं कार्य इतकं मोठं आहे, तर त्याला म्हणजे लहान लहान मुलंसुद्धा म्हणजे त्याला हे करतात. घरकुल बांधणं, हे रोड करणं, सगळ्याच गोष्टीला, विहिरीला मतं देणं, सर्व गोष्टीचं म्हणजे आणि फिरून शेतकऱ्याला पैसे मिळतात वर्षाला 12,000 रुपये. हे कार्य फार मोठं कार्य आहे. त्याच्यामुळं
त्याच्यामुळं तुम्हाला वाटतं पुन्हा नरेंद्र मोदी पुन्हा भारताचे पंतप्रधान बना?
येणार, येणार, येणार 100%.
आपल्या संग आहे सर्वसामान्य नागरिक काळूभाऊ.
लोकसभेची निवडणूक आहे आणि आता 25 वर्ष झाले रावसाहेब दानवे निवडून येऊन. त्याचे विकास कामं असतील लोक त्याला मतदान करतील, त्याचे विकास कामं नसतील तर लोक त्याला मतदानातून उत्तर देतील.
पण तुम्हाला खासदार कोण हवा?
आता यावेळेस बदल हवा.
बदल हवा का? तर नेमका तुम्हाला खासदार मंगेश साबळे, रावसाहेब दानवे का डॉक्टर आमदार कल्याण काळे?
कल्याण काळे.
ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आमदार म्हणून सध्या तरी आता कल्याण काळे हेच पाहिजे.
कशामुळं?
25 वर्षामध्ये महाल घेऊन एखाद्या वेळेस पण रावसाहेब दानवे आले नाही आणि लोकांना ते माहीतही नाही. आमदार साहेब नेहमी येतात जातात
तर खासदारकी होती ना ती, तुमचे बी वडील ना 25, 30, 60 वर्ष सत्ता भोगली, तर शेवटी ती खासदारकी आहे ना.
आहे, पण आता काही बदल पाहिजे ना.
तुम्ही काँग्रेसचं काम करता का?
नाही, आम्ही शरदचंद्रजी पवार साहेबाच्या गटाचं काम करतो.
म्हणजे तुम्ही दोन गट आहे राष्ट्रवादीचे, तर नेमके कोणत्या गटाचे आहे तुम्ही?
आम्ही शरदचंद्रजी पवार साहेब, तुतारी आमची, तुतारी आमची तुतारी.
पवार साहेबाची तुतारी. तर तुम्हाला वाटतं मग ते आल्याच्या नंतर बदल घडन आणि ते तुम्ही जी प्रतिक्रिया आज आमच्या भगवा महाराष्ट्र न्यूज छत्रपती संभाजीनगर वडोद बाजार येथील तुम्ही जे देत्या आणि तुमचे ते पुढं ज्याच प्रतिक्रिया तुम्ही लोकांच्या डोळ्यावर येऊन देते आहे आणि तुमच्या भावनेशी ते खेळणार नाही हे तुम्ही सांगता का?
नाही, असं काही नाही. भारत स्वतंत्र आहे, आता सगळ्याला अधिकार आहे त्या गोष्टीचा. मतदानाचा तर पर्सनल अधिकार आहे, त्याने तो वापरायलाच पाहिजे.
नाही, पण ते आल्याच्या नंतर तुमच्या भावनेशी खेळल्या जाणार नाही हे निश्चित का?
आम्ही सक्षम आहे त्या गोष्टीला.
ते जर तुमचे निवडून आले आणि भावी खासदार म्हणजे येणारे खासदार आमदार डॉक्टर कल्याण काळे जर झाले तर तुम्ही तुमच्या संग जर दगा फटका केला तर तुम्ही त्यांना घडवून आणू शकशाल का पुन्हा?
नाही, आम्ही त्या गोष्टीला सक्षम आहेत. आम्ही जरांगे पाटलाचे कार्य.
येणाऱ्या जालना लोकसभेमध्ये इडं टपोर तीन उमेदवार आहे, रावसाहेब दानवे, मंगेश साबळे, आमदार डॉक्टर कल्याण काळे. याच्यातून तुम्हाला येणाऱ्या लोकसभेला कोणता खासदार पाहिजे आणि तुमची प्रतिक्रिया काय, थोडक्यात सांगा. आणि हेमंत वाघ, भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री तालुका, वडोद बाजार.
आम्हाला या ठिकाणी जालना लोक मतदारसंघात रावसाहेब पाटील दानवे हेच परत खासदार पाहिजे.
कशामुळं?
त्यांचे विकास कामं पाहून, त्यांचा 25 वर्षाचा तुम्ही विकास कामांचा आलेख काढा, त्यांचा विकास कामांचा आलेख वाढत गेलेला आहे. तसंच दिल्लीत त्यांचा दबदबा आहे, केंद्रीय मंत्रिपद त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळे परत एकदा मोदीची सत्ता भारतात येणार आहे. त्याच्यामुळं विरोधी पार्टीला मतदान करून वाया न घालवता परत डॉक्टर आपले रावसाहेब पाटील दानवे यांनाच निवडून देऊ.